नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जून 25चे वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 2 जुलै 25 रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. मोटर वाहन खरेदी अग्रिमे. सरकारी कर्मचारी इत्यादींना कर्जे मोटर वाहन खरेदी अग्रिम मोटर वाहन खरेदी अग्रिमे याकरिता सन 25-26 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर अनुदानामधून अधिकारी आणि कर्मचारी यांना मोटर कार खरेदी करण्याकरिता निधीची मंजूर देण्यात येत आहे. सदर निर्णयामध्ये नमूद अधिकारी आणि कर्मचारी एखाद्या मंजूर आणि नियंत्रित अधिकाऱ्याच्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेले असल्यास शासनास कळविणे आवश्यक असेल. त्या अनुषंगाने बदल करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासकीय कर्मचारी इत्यादी कर्जे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिमे या प्रयोजनकरिता अनुदानाचे वाटप करण्याकरिता विधी व न्याय विभागामार्फत दिनांक 2 जुलै रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार निर्णयामध्ये नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम या प्रयोजनाकरिता एकूण 2,53,17,000 रुपये इतका निधी अटी आणि शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यात येत आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन. जून 2025चे वेतन अदा करण्याकरिता महिला व बाल विकास विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत कार्यरत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे माहे जून 25चे वेतन अदा करण्याकरता सन 25-26 या वर्षी 327 कोटी रुपये इतका मंजूर निधी मधून 50 कोटी रुपये वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात तीन अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.